का रे ओ पिंट्या, का रे उठणार आहे भाऊ? कवाचा जपलाय रे तू? अरे हा कुंभकरण कवाचा जपलाय. अरे चाले लवकर, तरी बँडची गाडी आली रे बस स्टँडवर.
आय बँडची गाडी रमा भाऊनी पाहुरी वाजी रायनी. चला रॉकस्टार वाले, चला कसमा दे वाले.
अरे चाले नरपद्या फटकन.
का रे खरी साले का बँडची गाडी आहे?
अरे मग रे भो, अरे एक सोडून तीन तीन आले आहे.
बापरे! मग का रे त्याची टक्कर बी होईन.
अरे हाव ना रे, तू चाल ना बे लवकर.
रमा भाऊची टक्कर पाहायला मजा येईन भाऊ. रमा भाऊ मध्ये पाहिजे, इकडून रॉकस्टार पाहिजे आणि तिकडून गलंगी पाहिजे, तो मजा येईन.
तुला चालणार की नाही की मी एकटा जाऊ?
हाव ना बे, जाजे ना थांब ना जरा चहा पिऊन.
अब्बे तुले चहा प्याची पडली आहे? अरे मी घरून हागून मुतून बी आला नाही नुसता बँड पायासाठी.
अरे बापरे, कट्टर band lover आहे रे भाऊ मग तू.
अ, रमा भाऊ संघटना.
मग एक गाणं बन बरं रमा भाऊचं, तू कट्टर band lover आहे तर.
असं का? चाल ठीक आहे ना, बनतो ना मग मी. चला कसमा देवाले, गाव में कोण आया है?
समा भाऊ.
आय समा भाऊ? अरे रमा भाऊ, रमा भाऊ. हाँ चला चला वापस. गांव में कौन आया है?
रमा भाऊ.
बैंड का नाम क्या है?
देव मामलेदार.
पाली रे आरडीची हवा.
हाव रे बापा, अरे बापा, तू कट्टर band lover. अरे तुला अवॉर्ड द्यायला पाहिजे, सन्मान करायला पाहिजे तुला सन्मान.
चालतोय की नाही तू? हाव की नाही सांग मले, नाही तर चालला मी एकटा.
अरे चाले भो चाले, आलास रे भो चाले. अरे चाले लवकर चाले, आवाज सुरू झाला रे, बँड सुरू झाला रे.
अरे चाले पिंट्या, अरे बँड सुरू झाला रे गलंगीचा.
हाव आलाच.
हा दीपक बँड गलंगी. दीपक भाऊ, दीपक भाऊ, ओ ऐका ना हो. अरे मय गाणं एक लावा ना हो, ये मय गाणं.
अरे चले तू येणे लागणार रे, मया लागेन तरी गाणं.
काय कट्टर band lover आहे मी, आपलंच गाणं वाजी नडी.
अरे तेरे नामच गाणं वाजेन आणि तोच भारी वाजवतो का अभि तेरे नाम.
हे पाय भाऊ, रिकामाडी मॅटर गिटर होऊन जाईन, मया गाणं वाजू दे मले.
दीपक भाऊ तुम्ही टेन्शन नका घ्या, तुम्ही आपलं गाणं वाजवा ना तेरे नाम.
अरे काय झालं रे तुले?
म्हणजे मी एवढा बँडचा शौकीन आहे आणि तू मयाच गाणं नाही बनतोय वाजवायला. अरे तालुक्यात जेव्हा कोणता बँड येतो ना तेव्हा हा बादशाह एक नंबर उभा राहतो शूटिंग करायला. मी दिवस रात बी पाहत नाही आणि मग जेवणाकडे बी पाहत नाही, फक्त बँड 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 करत राहतो मी.
अरे हाव रे राजा, अरे तू हेच गाणं वाजवू येतो रे बहुत आले मी. चाले बहुत आले. हा दीपक भाऊ, अरे याचं गाणं लावा हो, ते आपलं बंद करून द्या. हा भाऊ मले भाऊ तुले कोणतं गाणं लावणार तू येत?
बेवफा सनम.
हाव रे भाऊ हाव रे.
का बरं काय झालं रे? हे गाणं चांगलं नाही आहे का रे? बेवफा सनम भुली गई मना यार.
हे गाणं चांगलं तर आहे पण तुला शोभणार नाही ना बे, ते तोंड एकदम बेकार दिसते लय.
वा वा वा, तू तर कसा दुधान धुयलाय.
अरे तुयाहून लय गोर आहे रे मी.
अरे सीधा राय रे तो दीपक भाऊ सर्व ऐकतो वरतून.
अरे अरे दीपक भाऊ, अरे काय टेन्शन नाही घ्या ना, अरे संगाती आहे मी, चालू राहते आमचं हे. भाऊ दीपक बँड सर्वात टॉपचा खिलाडी आपल्याकडचा.
मग तसं तर मग आपला रॉकस्टार बी टॉपचा खिलाडी आहे, नंतर आपला आर डी भाऊ बी टॉपचा खिलाडी आहे.
अरे तिघी माणसं एकदम टॉपचे खिलाडी आपल्याकडे.
खानदेशी किंग.
चाल पुढे वाजलं ते गाणं, चाल दुसऱ्या बँड पाहायला जायचं आपण, चाल फटाफट.
हाव हाव चाल चाल चाल.
चाल मग दीपक भाऊ, भेटू मग नंतर.
अरे बापरे, अरे अडी तर पाय ठेवायला बी जागा नाही रे बापा. अरे कितली गर्दी आहे रे बापा या अठ्ठ्याऐंशी नंबरच्या गाडीमध्ये. अहो दादा, अरे आपला गाणं लावा की हो. अरे हा कुठे राहिला रे भाऊ?
अरे का पाहतोय माझ्याकडे, पुढे तर पाय.
आव रे भाड्या.
अरे चले तू याने गाणं वाजवणार आहे तो, मग गाणं वाजवेन.
वा वा वा.
चला रॉकस्टार वाले.
अरे गाणं तर सांगते येईल.
ओ हिंगवा पावरी लावा हो, हिंगवा पावरी. या काय वाजवली एक नंबर. रॉकस्टार टॉपचा खिलाडी. चाल जरा मध्ये बसतो जरा मी. खानदेश मधले लोकांची आन बान और शान रॉकस्टार बँड.
अरे का रे, अरे मले बी घे ना बे वरते अडी जागा नाही ना उभा राहिले.
अंदाय का तू दिसत नाही कडे? हे ऍक्टोपॅड वाले भाऊले जागा नाही वाजवायले, तडीच उभा राह गुच्चाप. अरे बापरे, अरे किती लोक आले रे बोये बँड पाहिले.
राहू रे भो.
पाय पाय कशी लोटालोटी करता येते.
पाय रे पाय रे, लोकायला जागा नाही उभं राहिले तर झाडावर जाऊन बसले रे भो.
अरे हाव रे भो, अरे कितले बसले रे बापा ते.
रॉकस्टार वाल्याचा दरारा आहे रे भो.
मग चिंटपाक डमडम टॉपचा खिलाडी.
अरे का बे, अरे आपल्याला तू उतरायला बी जागा नाही आहे, कितली गर्दी करताय.
अरे तू टेन्शन नाही येऊ ना बे, आपण आता वरती चढ जे आणि वरतून तिकडून खाली उतरून जाऊ, तिकडे गर्दी नाही आहे.
बर तू म्हणशील तसा.
अरे हात जर अठ्ठ्याऐंशी नंबर इथला खतरनाक वाजतो मग तो एक्कावन्न आणि अठ्ठ्याहत्तर तर याच्याहून बी खतरनाक वाजत असतील.
मग रे बापा दरारा आहे रे आपल्याकडे रॉकस्टारचा.
आता
चालीन ना, जाता जाता तेले बी पाहून घेऊ.
औ कुडी चोडतोय वरते, जागा तरी दिसते का तुला वरत्या चढ्याले? अरे अबे मा पाय का बा ताणतोय बावल्या.
ओ भोर तू चालणार रे भाऊ वरते, चालणं तिकडून उतरून जाऊ ना खाले.
चालतं रे चालतं. अरे ओ बावल्या, तुला कुठे जागा दिसते रे खाली उतरेले?
अरे हा उराडीच्या जागाच नाही आहे. एक काम करजे, चालतं खाले कुदून जाऊ दोघे दोघे.
म्हणजे माहिती तिसऱ्यावर बी बँड सांगशीलच रे भाऊ तू.
अरे का रे कमजोरा, थांब ना आता, कुठे चालला?
अरे चालय तिकडे आरडी आलाय रे.
सांग मग मला बी उदे.
चाल होय तिकडे, जागा नाही माझ्या गाडीत.
बापरे, अरे किती खराब आहे रे बापा लोक, की दोन मिनिटं बी चैन नाही त्याइले.
अरे बापरे, अरे तू भरायला बी जागा नाही रे बापा. अरे कितली फॅन फॉलोइंग आहे रे बापा आरडी भाऊची. रमा भाऊ आपलं एक गाणं, आपलं एक गाणं.
हाव रे पिंट्या, बराबर केलं रे तू ना माया बरोबर.
का रे काय केलं रे म्हणा?
एकटा सोडून आलता मला तू रस्त्यावरून नुसतं बँड पायासाठी.
अरे भोर मी जाऊ द्या, मी काय सांगू, मग मी टेन्शन मध्ये होता माया.
असं का? अरे पुढच्या फेरील फक्त ये बे तू, तुला घेऊनच जातो तो कोणता बँड पाहिला तर बंद फक्त मला तू आता.
नाही रे यार, नाही रे. अरे नाही रे बापा, अरे बँड नाही बापा, बँड नाही ऐकलं म्हणजे आपल्याला काहीच डायरेक्ट जेवण बी जात नाही.
असं आहे का? मग माझ्या गाणं वाजायला लाव रमा बोल पहिले.
बरं चाल ठीक आहे, तिकून आहे रमा भाऊ, चाल तिकून भेट जा पण त्याले.
तू ये तिकून, मी येतो मी.